हिवरखेड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अधिकृत उमेदवारांची प्रभागनिहाय यादी खास रिपोर्ट. हिवरखेड नगराध्यक्ष पदासाठी कुमारी आचल सुरेश ओंकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार. प्रभागनिहाय उमेदवारांची घोषणा, महिला व युवा उमेदवारांना मोठे प्राधान्य. हिवरखेड नगरपरिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीची जोरदार तयारी, नागरिकांत उत्सुकता. हिवरखेड नगरपरिषद दोन हजार पंचवीस प्रभागनिहाय अधिकृत उमेदवार. नगराध्यक्ष पदासाठी कुमारी आचल सुरेश ओंकार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिकृत उमेदवार. प्रभाग एक एक सुनंदा शालिकराम धोंकारे. दोन अ अमीर अ जमी. प्रभाग दोन एक सीमा सुनील कवलकार. दोन सुरेश वसंतराव ओंकारे. प्रभाग तीन अ अरुणा सुरेश ओंकारे. एक शेख शाहरुख उर्फ लालानी रोखनीस. प्रभाग चार अ प्रभा रामदास नाठे. ब शेख अहमद रोखगनी. प्रभाग पाच एक प्रणाली अक्षय वानखेडे. दोन चंद्रशेखर उर्फ गणेश वासुदेव भट. प्रभाग सहा एक नरेश वासुदेव वाकोडे. दोन अफरोजाबी रईसोद्दीन. प्रभाग सात तीन सालेहा फिरदोस मसरतवा. चार प्रकाश शंकर राऊत. प्रभाग आठ अ अर्चना रमेश काने. एक योगेश उर्फ गजानन पांडुरंग शिरोकार. अ एकनाथ रघुनाथ. ब दिल्लकिसबी मुस्ताक अली. प्रभाग दहा अ रुखसानाबी शेख काजिम. ब अब्दुल शरीफ अब्दुल शफी. हिवरखेड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारांची भक्कम यादी जाहीर केली आहे. महिला, युवा आणि अनुभवी नेतृत्वाचा समतोल साधत पक्षाने स्पर्धा अधिक उत्साहात नेली आहे. येत्या काही दिवसांत प्रचारयुद्ध अधिक रंगणार आहे. राष्ट्रवादी पक्ष उमेदवारांची घोषणा. राष्ट्रवादी पक्षाने हिवरखेड पंचायत निवडणुकांसाठी आपल्या एकूण दहा प्रभागांतील उमेदवारांची अधिकृत घोषणा केली आहे. पक्षाच्या निवेदनानुसार सर्व उमेदवारांनी स्थानिक प्रश्न, विकासकामे आणि जनसेवा या मुद्द्यांवर काम करण्याची पूर्णपणे तयारी दर्शवली आहे. पक्षाच्या प्रतिनिधींनी सांगितले की विविध प्रभागांतील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अपेक्षा आणि आवश्यकता जाणून घेण्याचे काम सुरू आहे. प्रत्येक प्रभागासाठी ठराविक कामे, योजना व उद्दिष्टांची माहिती लवकरच जाहीर केली जाणार आहे. पक्षाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी निवडणुकीच्या प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा व आपल्या प्रभागाच्या विकासासाठी जबाबदार निर्णय घ्यावा.